नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेचा आशा भोसलेंकडून कौतुक. राज्य सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारनं दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला. या योजनेच्या माध्यमातून महिला वर्गात आनंदाचं वातावरण असून त्यांनी सरकारचे आभार मानले. तर अशातच गायिका आशा भोसले यांनी देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं कौतुक केलेलं आहे. 1947मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असती तर मी दोन वेळचं जेवले असते, असं वक्तव्य करत आशा भोसले यांनी या योजनेचं तोंड भरून कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. शनिवारी झालेल्या अभिजात मराठी भाषा कार्यक्रमात आशा भोसले यांनी या योजनेचं कौतुक केलंय. लाडक्या बहिणींना तुम्ही जे 1500 रुपये दिलेले आहेत त्यांची व्यथा आणि आनंद माझ्याशिवाय आणि कोणाला कळणार नाही. हे काम जर 1947 साली त्यांनी केलं असतं तर 1500 रुपये मिळाले असते तर दोन वेळेला मी जेवले असते. सकाळचं जेवण संध्याकाळसाठी जपून ठेवलं नसतं. मी जेवण सांभाळून ठेवणं शिकलं होतं, कारण मी दुपारी जेवू शकत नव्हते, कारण जेव्हा पती घरी यायचे तेव्हा दोघे मिळून आम्ही खायचो, तेवढंच जेवण माझ्याकडं होतं, असं आशा भोसले म्हणाल्या.
जे 1500 रुपये तुम्ही दिलेले आहेत त्यांची व्यथा आणि त्यांची खुशी ही माझ्याशिवाय आणि कोणाला कळणार नाही. हे जर काम 47 साली कुणी केलं असतं, 1500 रुपये मिळाले असते तर मी दोन वेळेला जेवले असते. सकाळचं जेवण संध्याकाळसाठी जपून ठेवलं.